Aditya Thackeray आणि अनिल परब यांच्या विरोधात ॲफिडेव्हिटवर सह्या करा नाहीतर तुरुंगात टाकू असा दबाव अनिल देशमुख यांच्यावर टाकल्याचा आरोप Shyam Manav यांनी केलाय. Shyam Manav यांच्याकडे पुरावे असतील तर त्यांनी ते सादर करावेत असं प्रत्युत्तर भाजपचे नेते आणि आमदार प्रवीण दरेकर यांनी दिलंय.
महाराष्ट्राचे गृहमंत्री, या देशामधलं नंबर 2चं राज्य आहे महाराष्ट्र आणि देशाची आर्थिक राजधानी मुंबई महाराष्ट्र राज्य आहे. या देशातल्या गृहमंत्र्यांकडे निरोप जातो की मी तुमच्याकडे 4 ॲफिडेव्हिट पाठवलेले आहे, यावर सही करून द्या तर तुम्ही ईडीच्या जेलमधनं वाचाल. गृहमंत्र्यांचं नाव अनिल देशमुख. पहिलं ॲफिडेव्हिट असतं की उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर बोलावलं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री, मातोश्रीवर बोलावलं आणि दर महिन्याला 100 कोटी गोळा करायचा मला आदेश दिला, त्यावर सही करून द्या. नंबर 2चं ॲफिडेव्हिट, उद्धव ठाकरेंचा मुलगा आदित्य ठाकरे, तेही कॅबिनेट मंत्री, त्यांनी दिशा सॅलियन या मुलीवर बलात्कार केला. मी पुन्हा रिपीट करतोय, दिशा सॅलियन या मुलीवर बलात्कार केला आणि तिचा खून केला, यावर सही. अनिल परब यांचे गैरव्यवहार, यावर सही. आणि चौथा ॲफिडेव्हिट फारच चमत्कारिक आहे. त्यावेळेसचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अनिल देशमुखांना बोलावलं, म्हणजे मला बोलावलं, आणि त्यावेळेस पार्थ हजर होते त्यांचा मुलगा, आणि त्यांनी त्यांच्या बंगल्यावरनं देवगिरीवरनं मला आदेश दिला की हे जे गुटकेवाले आहेत त्यांच्याकडनं दर महिन्याला इतके करोड रुपये गोळा करा, या 4 ॲफिडेव्हिटवर तुम्ही सही करून दिले तर तुम्हाला ईडी लागू होणार नाही. देशमुखांनी खूप विचार केला, नाही म्हटलं. नाही म्हटल्यावर पुन्हा निरोप आला की तुम्हाला अजितदादांबद्दल बोलणं शक्य नसेल तर ठीक आहे, सोडून द्या, बाकी 3 ॲफिडेव्हिटवर तुम्ही सही करून द्या. अनिल देशमुखांनी खूप विचार केला की सही करणं याचा अर्थ महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी सही करणं, याचा अर्थ त्यांच्या पोलीस चौकशी त्या गोष्टी समोर आलेल्या आहे, याचा अर्थ हे तिघही जेलमध्ये जाणार, उद्धव ठाकरे जेलमध्ये जाणार, आदित्य ठाकरे जाणार, अनिल परब जाणार, आणि त्या माणसानं सही दिली नाही.
Shyam Manav हे अंधश्रद्धा निर्मूलन करणारे एक मोठे नेते, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि त्याच्यामुळे अंधश्रद्धेला ते मानत नाहीत. त्याच्यामुळे जे असलियत असेल तर त्यांनी आहेत संबंधित डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी संबंधित यंत्रणांकडे उपलब्ध करावे. म्हणजे आपल्याला जे म्हणायचं आहे त्यातलं सत्य बाहेर येईल आणि महाराष्ट्रातील जनतेसमोर खरं काय हे जाईल. परंतु खोटं बोलायचं, पुन्हा पुन्हा बोलायचं आणि त्याला पुष्टी द्यायची आणि खोटं खरं करायचं, असं अलीकडच्या काळात एक त्या ठिकाणी पद्धत रूढ होऊ पाहिले राहिले. त्यातनंच अनिल देशमुखांच्या त्या वक्तव्याला दुजोरा देण्याचं हे काम आहे.
Shyam Manav यांनी केलेल्या आरोपांवर भाजपनं आपलं उत्तर दिलेलं आहे. मात्र Shyam Manav यांनी केलेले हे आरोप गंभीर आहेत आणि या आरोपांच्या बाबतीत अनिल देशमुख आता काय म्हणतात याकडे लक्ष लागलंय. अनिल देशमुख यांना 4 ॲफिडेव्हिट्स देण्यात आली होती. या 4 ॲफिडेव्हिट्सवर ते गृहमंत्री असताना त्यांना भाजपच्या वतीनं सह्या करण्यासाठी दबाव टाकण्यात आला होता असा आरोप Shyam Manav यांनी केला. या ॲफिडेव्हिट्समध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अनिल परब आणि शिवसेनेच्या इतर काही नेत्यांवर आरोप करण्याचा मजकूर होता. मात्र या ॲफिडेव्हिट्सवर आपण सह्या केल्या नाहीत. गृहमंत्री या नात्यानं जर आपण त्या सह्या केल्या असत्या तर या नेत्यांना तुरुंगात जावं लागलं असतं, त्यामुळे आपण सह्या केल्या नाहीत असं अनिल देशमुखांनी विचार केल्याचं Shyam Manav यांचं म्हणणं आहे. अर्थात अनिल देशमुख यावर काय बोलतात, अनिल देशमुख यांचीही हीच भूमिका आहे का, याकडे सध्या लक्ष आहे.